हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. मी Poonam and welcome back to my channel. कशा सगळे? मस्त मजेत ना? आम्ही पण मस्त मजेमध्ये आहोत. सो आज मी तुमच्याशी माझं नॉर्मल संध्याकाळचं रुटीन कसं असतं ना हे शेअर करत आहे. सव्वा पाच झालेले आहेत, दहा मिनटं घड्याळ पुढे आहे, कारण कुठेही जायचं असेल तर आपण टायमामध्ये पोचू यासाठी दहा मिनटं पुढे ठेवलेला आहे. त्याचनंतर टी व्ही लावलेले आहे. मी आणि बाळ एवढं जग नसून बाहेरचंही जग आहे, तर ते बाहेरच्या जगामध्ये काय चाललं आहे काय नाही हे थोडं पाहण्यासाठी म्हणून या टायमिंगला थोडंसं टी व्ही लावतो आणि बातम्या वगैरे बघते, कारण फक्त बाळ आणि मीच नको तर बाहेरचेही काय चाललं आहे जगामध्ये हेही आपल्याला माहीत असावं. घरी काय पेपर वगैरे घेत नाही मी, त्यामुळे म्हटलं की टी व्हीवरच बघू. आणि त्यानंतर मग मी इथं आलेले आहे. जे काही सकाळचं दूध असतं ते पहिला गरम करायला ठेवते, त्यानंतर मग चहा ठेवायला घेतलेला आहे. आणि चहाच्या अगोदर कसं होतं ना, वरतून जे कपडे वगैरे आणलेले असतात धुतलेले ते घड्या घरून ठेवणे, बाकीची काही थोडीशी आवरावर असते ती, विहानचं खाऊ, ह्या त्या गोष्टी सगळ्या आवरून घेते. त्यानंतर जवळजवळ सव्वा पाचला विहानचे काका येतात, ते आले की मग मी इथं चहा वगैरे ठेवायला घेते. सो कारण एकटंही चहा प्यायला वाटत नाही, सो कोणीतरी सोबत असेल तर तो थोडासा चहा प्यायला वाटतो. जर ते नसतील तर मग मी चहा वगैरे घेत नाही. सोबत कोणी असेल ना चहा वगैरे घ्यायला तर थोडंसं बरं वाटतं. ह्या अगोदर मी विहानला थोडंसं तो चारला वगैरे उठला होता तर तेव्हा मी त्याला भरवून घेतलेलं आहे, त्यामुळे ह्या टायमिंगला मी त्याला काही देत नाही आहे, कारण परत मग मी ह्या टायमिंगला दिलं त्याला तर तो रात्री खाणार नाही. सो म्हटलं की त्याला थोड्या वेळानं काहीतरी देऊ. तर मी तर मी चहा ठेवून घेतलेला आहे. आणि इथं विहानची ना बाहेर मस्ती चालू असते, त्याला सतत यायचं असतं सायकलीवर, त्याला घरामध्येच फे फेऱ्या काढायच्या असतात. सो त्याचं इथं चालू होतं. आणि जोपर्यंत मी हे त्याचं शूट करायला गेले तोपर्यंत मी आतमध्ये दूध ठेवलं होतं आणि माझं लक्षामध्ये नाही राहिलं, आणि जोपर्यंत लक्षामध्ये येते तोपर्यंत बघण्यासाठी गेले तोपर्यंत मग इथं दूध उतू जाता जाता वाचलं होतं. सो ते अगोदर मी गॅस बंद केलं, नाहीतर मग इथं मला डबल कामं लागली असती. तर इथं चहाही उकळला आहे, चहामध्ये दूध वगैरे घातलं. आणि आज असं ठरवलं होतं ना की ह्या टायमिंगला थोडंसं विहानला मंदिरमध्ये घेऊन जाते, कारण बरेच दिवस झाले घेऊन गेली नव्हती म्हणून. पण त्याला ना थोडीशी कणकणसारखी वाटत होती, कारण परवा ना तो पाण्यामध्ये खूपच खेळला होता आणि पाण्यामध्ये खेळला की लगेच दुसऱ्या दिवशी थोडंसं ताप आणि सर्दी हे त्याचं ठरलेलंच आहे. पण मुलं कशी ना ऐकत नाही. सो इथं चहा वगैरे होतं ना, मी चहा घेतला आणि विहान ना आमच्याकडे बघतो, त्याला चकली प्रचंड आवडते म्हणून मग मी त्याला इथं थोडीशी चकली देत आहे. तसं तो समोरच्या दातांनी ना खूप असं चावू चावून खातो, तरी मग थोडंसं अडकू नये म्हणून भीती वाटते, त्यामुळे त्याच्याकडे बारकाईनं लक्ष द्यावं लागतं जरी ते दिलीस तरी.
आणि आता ना विहान
दिवसभर खूपच वैताग देत आहे, म्हणजे इथं चढू नको म्हटलं की तिथंच चढणार, इकडे जाऊ नको म्हटलं की तिकडेच जाणार, म्हणजे बिलकुल तो ऐकतच नाही आहे. अक्षरशः मी पण कंटाळले आहे. जेव्हा विहानची आजी आली होती तेव्हा थोडंसं बरं वाटत होतं की ॲटलिस्ट ठीक आहे कोणीतरी बाळाला बघतंय, आपण थोडंसं बाकीची तरी कामं करू शकतो, पण आता तसं नाही, मला कोणावर तरी डिपेंड राहावं लागते की चला कोणीतरी येतं आहे आणि मग बाळाला घेते आणि मग मी बाकीची थोडीशी कामं करेन म्हणून. सो इथं विहानला ना थोडासा राजगिऱ्याचा लाडू दिला, तर जर जर त्याचा मूड असेल ना तर तो खातो, नसेल तर मग नाही का थोडा खातो, मग परत टाकतो परत घेतो असं करत राहतो. पण थोडं नादी लागू दे, खेळू दे म्हणून मग मी त्याला देत राहते. आणि त्याला ना सतत बाहेर जायचं असतं, सो आपणच तो कडी काढतो आणि बाहेर जायला बघतो. पण आमचं ना दरवाजाच्या खालतील पटकन पायऱ्या आहेत, त्यामुळे खूप भीती वाटते की तो पडेल म्हणून. सो त्यामुळे आणि थोडं जास्तच लक्ष द्यावं लागतं. मी किचनमध्ये काहीतरी करायसाठी गेले आणि तेवढ्यात मग त्यांना कडी काढून बाहेर गेला तर असं वाटतं. आणि असं बऱ्याच वेळेला झालेलं आहे की तो माझं लक्ष चुकवून ना फ्रीजची वायर ओढायला जातो किंवा मग टेबलच्या तिथं जाऊन काहीतरी कारभार करायला बघतो. बऱ्याच वेळेला असं करत राहतो. सो चहा घेतल्यानंतर चहाची जी काही भांडी असतात किंवा सकाळची भाजी वगैरे काय असेल तर ते सगळं रिकामी करते मी आणि ती भांडी वगैरे तेव्हाच घासून घेते, कारण मग जेवणानंतर भरपूर अशी भांडी होतात, त्यामुळे ज जशी पडतील तशी भांडी ठेवते, कारण भांडी बिलकुलही की बेसिनमध्ये ठेवून मला आवडत नाही. जेवढं होता होईल तेवढे आम्ही क्लीनच करत होतो. म्हणजे असं नाही की कोणी एक ग्लास जरी घेतला ना तरी पटकन आम्ही तो तेव्हाच्या तेव्हाच घासून ठेवतो, कारण ह्या असं केल्याने भांडी जास्त पडत नाहीत आणि एकदम ही सगळी कामं करायचा कंटाळा येत नाही. सो हे आमचं ठरलेलं आहे, कोणी काही माझ्यावरच डिपेंड राहत नाही. आता जेव्हा हे असतील तर तेव्हा ह्यांनी काही करून खाल्लं तर तेही भांडी क्लीन करून पटकन ठेवून जातात. त्यानंतर मग मी इथं बाकीची खेळणी वगैरे सगळी विहानची जी पसरली होती ती सगळी आवरली, थोडंसं टेबल वगैरे बेड वगैरे थोडंसं असं पुसून घेते, कारण दिवसभर परत घरामध्ये ना खूप सारी अशी धूळ आलेली असते, कुठून येते मलाही कळत नाही, सगळं पॅक असतं तरी पण खूप सारी अशी धूळ येते. सकाळी सगळं पुसून घेते तरी संध्याकाळी परत एकदा ह्या टायमिंगला पुसावंच घ्यावं लागतं. सो झाड वगैरे केलं आणि इथं बघा विहान बाहेर येऊन बसलेला आहे, त्याला ऐकतच नाही तो, इकडं तिकडं इकडं तिकडं नुसता करत राहतो. आणि मला फक्त काय इथं खूप साऱ्या पायऱ्या आहेत आणि तो घसरून एका पायऱ्यावरून पडेल म्हणून भीती वाटते. आणि थोडंसं जरी दुर्लक्ष केलं ना काय करतो, फक्त चालल्यासारखं करतो आणि इकडं तिकडं इकडं तिकडं पळतो. आता तुम्ही बघायलाच पुढे तो कुठं माझं दुर्लक्ष करून तिकडं गेल्यासारखं करेल, परत तिकडं पळेल, हे असं त्याचं चालूच असतं. म्हणून मग मी त्याला परत घरी आणलं. घरी आणून मग मी जेव्हा मला आता कुकर लावायचं होतं सो ते मी तांदूळ काढताना बघितलं आणि मग तेही त्याला हवेच होते. सो तेही घेऊन तो इथं त्याच्याबरोबर खेळ करत बसलेला आहे. जे काही मी घेईन ते त्याला हवंच असतं. सो गरमीच्या दिवसामध्ये ना थोडं लवकर जेवण करून घेतलं की बरं वाटतं आपल्यालाही, नाहीतर नंतर मग खूप कंटाळा येतो. त्यामुळे सहा वाजलेले आहेत आणि सहालाच मी इथं कुकर लावायला घेतलेला आहे. तूर डाळ मूग डाळ अशा दोन्ही मिक्स डाळ लावते. ह्या अगोदर काय करायची मी नेहमी वरणच बनवायची, पण सध्या गावावरून आल्यापासून ना खूप सारं म्हणजे असं तिखट आमटी <laughs> बनवायला लागलेली आहे मी. आणि त्यामध्ये शेवगाच्या शेंगा टाकते मी. जवळजवळ आठवड्यातून तीन ते चार वेळा मी शेवगाच्या शेंगा टाकूनच संध्याकाळसाठी आमटी बनवते. सकाळी तरी नॉर्मली आमटी खायला म्हणजे असं घरी कोण नव्हतं, जसं सुट्टी असेल तर त्या दिवशी तर मग वेगळाच काही मेनू असतो. तर शेवगाच्या शेंगा खाण्याचे खूप सारे असे फायदे आहेत. दुधापेक्षा जास्त प्रमाणात कॅल्शियम ना हे शेवगाच्या शेंगामधून मिळतं. आणि मध्यंतरी ना मला डोळ्यांचा खूपच त्रास व्हायला लागला होता, सो डोळ्यांसाठी तरी शेवगाच्या शेंगा खूप म्हणजे फायदेशीर आहे.
त्याचबरोबर शेंगांमध्ये ना कॅलरीजचे प्रमाण कमी असते, त्यामुळे आपलं वजनही थोडंसं कमी व्हायला मदत होते. पण हे सगळं प्रमाणात खाल्लं पाहिजे, हे जास्तही नाही खाल्लं पाहिजे. त्यामुळे मी आठवड्यातून तीन ते चार वेळाच बनवते, नाहीतर तुम्ही म्हणाल की रोज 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 नाही, थोडंसं हीटही होऊ शकते. त्यामुळे मग रोज नाही, पण आठवड्यातून तीन ते चार वेळा संध्याकाळच्या टायमिंगला मात्र मी हमखास बनवते. कारण घरी ना शेवगाच्या शेंगांची आमटी सगळ्यांनाच खूप आवडते. थोडीशी तिखट बनवली की आणि सगळं थोडंसं कांदा लसूण वगैरे सगळं छान टाकलं की आमटी कशी खूप छान होते. त्यानंतर मग मी हे आज लवकर कुकर का लावायला घेतलेला आहे, कारण मग संध्याकाळी थोडेसे ना विहानचे काका पण स्टडी रूमला जातात आणि मग ते गेले की नंतर विहानना म्हणजे एकतर त्यांच्या पाठीमागे लागतो तो जाण्यासाठी, किंवा मग ते गेले की मग त्याला थोडंसं ना म्हणजे असं घरी त्या टायमिंगला कोणीच नसतं, तो थोडंसं किरकिर करतो, राहायला बघत नाही. मग म्हणून मी त्या ते जायच्या अगोदर मग कुकर लावून जेवढं होता होईल तेवढी कामं करून घेते. कारण मग हे आल्यावर भाकरी किंवा भाजी हे असं नॉर्मली करू शकतो. आणि जर ह्यांचाच वेट करत बसली, हे आल्यावर बाकीची सगळी कामं करायचं म्हटलं की जेवून मग झोपायला जवळजवळ बाराच वाजतील. मग म्हटलं कोणाचीही वाट न बघता आपल्याला जसा टाईम भेटेल तसा आपण पटकन आवरून घ्यायचं. आणि आज ना मी इंद्रायणीच तांदूळ लावला होता, नाहीतर मग जर शुभांगी किंवा दुसरा कोणता लावत असेल तर मग मी डाळीच्या ह्याच्यामध्ये डब्यामध्येच ना छोट्याशा ता वाटीमध्ये किंवा ह्या डब्यामध्ये ना विहांसाठी सेपरेट इंद्रायणी तांदूळ लावते. पण मी म्हटलं की आज चला सगळ्यांसाठीच थोडंसं इंद्रायणीचा भात करू. तर मग मी इथं कुकर वगैरे लावून घेतला. आता म्हटलं जोपर्यंत कुकरच्या शिट्ट्या होतात ना तोपर्यंत आमटीसाठी वगैरे कांदा वगैरे कट करून ठेवू. आणि शेवगाच्या शेंगामध्ये ना खूप सारा म्हणजे कांदा आणि त्याबरोबर खूप सारी अशी लसूण वगैरे असेल ना तर खूप छान आमटी होते. सो मी म्हटलं की त्याचीच तयारी इथं करून ठेवते. विहानी टेरेसवर गेला होता, तर तेवढ्या वेळामध्ये मग मी जी काही भाजीसाठी किंवा हे सगळं ह्याची सगळी तयारी करून ठेवली. आणि त्यानंतर मग आज थोडं ना कढी करायचा प्लॅन होता, कारण बरेचदा असं होतं ना की संध्याकाळचं ह्या टायमिंगला थोडंसं कढी वगैरे असेल तर छान लागतं आणि त्यामध्ये इंद्रायणी भात आणि कढी हे कॉम्बिनेशन तरी खूप छानच लागतं. सो म्हटलं चला आज कढी करते, एक दिवस सोडून एक दिवस वगैरे असं करते किंवा मग कधी कधी डेलीच करते. आणि हे ग जे दही आहे ना ते मी घरीच लावलेलं होतं, सो ते छान असं थोडंसं पाणी टाकून फेटून वगैरे घेतलं मी. नाचणीची आंबील खूप छान होते, पण शक्यतो आमच्या घरी ना नाचणीची आंबील इथं कोणी खायला बघत नाही, त्यामुळे मग मी एकटीसाठी कुठं करायची, मग मी करत नाही. कढी केले तर कढी मात्र सगळे आवडीने खातात. थोडंसं तेल टाकले मी, जिरं मोहरी खूप टाकायची, त्यानंतर भरपूर असं कढीपत्ता, खूप सारं लसूण, हे सगळं मिरची वगैरे टाकून छान अशी खमंग फोडणी दिली ना की कढी खूप छान लागते. आणि त्यामध्ये मी थोडंसं तांदळाचं पीठ टाकते, जेणेकरून थोडीशी अशी जाडसर पण होते आणि टेस्टलाही छान लागते.
पावणे सात झालेले आहेत, कुकर लावून झालेला आहे, कढी बनवलेले आहे. थोडंसं विहान वरती गेला होता म्हणून म्हटलं की पटकन हे सगळं आवरून घेते. आता दिवा दिवा लावून घेते आणि बाकीच्या गोष्टी कशा काय काय होतात ते मी तुमच्यासोबत शेअरच करेन. सो ब्लॉग नक्की बघा शेवटपर्यंत आणि जर तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपल्या घरात ना जेवढं होता होईल तेवढं पॉझिटिव्हिटी स्प्रेड करण्याचा प्रयत्न करायचा. सो संध्याकाळच्या वेळेला ना मी अगरबत्तीऐवजी धूप लावते, जेणेकरून धूपाने सगळीकडे म्हणजे एक छान आपल्या घरात पॉझिटिव्हिटी येते. आणि संध्याकाळी ना थोडेसे स्वामींची आरती असेल किंवा श्लोक असेल हे लावते, जेणेकरून ते विहानच्याही कानावर पडतात आणि आमच्याही कानावर पडतात आणि घरात मग एक वेगळीच पॉझिटिव्हिटी येते. त्यानंतर थोडंसं त्या टायमिंगला दरवाजा वगैरे ओपन ठेवते, जेणेकरून बाहेरची लक्ष्मी आपल्या घरात यावी म्हणून. कधी कधी मग विहान ठेवायला नाही देत, मग त्यावेळेला मग नाही होत. कधी जर तो झोपलेला वगैरे असेल तर त्यावेळेला मग मी थोडा वेळ का होईना दरवाजा ओपन ठेवण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर मग मी इथे विहानची सेपरेट आमटी बनवून घेतली आणि त्यानंतर आमच्यासाठी अशी सेपरेट आमटी बनवून घेतली. विहान आल्यावर त्याला फ्रेश वगैरे केलं. त्यानंतर मग हेही आले होते. हे आल्यावर काय करते मी की विहानला थोडंसं ना ह्यांना भरवायला लावते, कारण हे म्हणतात की तो सकाळी खूप लेट उठतो आणि मग मला त्याच्याबरोबर टाईमच स्पेंड करायला भेटत नाही. मग मी म्हणते जर तुम्हाला टाईमच स्पेंड करायचा असेल तर विहानला थोडा वेळ भरवा, मग माझी तेवढ्या वेळात बाकीची सगळी कामं आवरून घेते. त्यानंतर मलाही तुमच्यासोबत थोडासा टाईम स्पेंड करता येईल. जसं की तुम्हाला विहानसोबत करायचा असतो तसंच मलाही तुमच्यासोबत करायचा असतो. कारण सकाळी पुढे घाई होते ना की माझं असं असतं की हे जायच्या अगोदर चला हे आवरायचं आहे ते आवरायचं आहे, सगळंच आवरून घेते. कारण मग नंतर विहान काय करायला देईल न देईल, त्याचा झोपेचाही काय असं फिक्स नसतो. कधी लवकर झोपतो तर कधी वेळाने झोपतो, तर कधी कधी पूर्ण दिवसही झोपायला बघत नाही. त्यामुळे मग सकाळची तरी खूप घाई गडबड असते. म्हटलं संध्याकाळी तर थोडा काय वेळ होईना आपल्याला विहानसोबत मस्ती करायला भेटते. त्यानंतर खूप सारी अशी आमची तिघांची मस्ती चालू असते, गाणे लावून डान्स वगैरे हे ते विहानसोबत आमचं चालूच असतं.
सो इथं विहान आणि हे जेवायला बसलेले आहेत आणि आज जेवणामध्ये आहे मी भरलेलं वांगं बनवलेलं आहे, सकाळची थोडीशी भाजी होती, शेगलाची आमटी बनवलेली आहे, कढी आहे, काकडी आहे, भात आणि भाकरी, हे असं सगळं जेवण आहे. आता विहान इथं बसलेलं आहे यांच्यासोबत, थोडंसं आवडेल ते थोडंसं खाण्याचा प्रयत्न करतो तो.
हम्म, तेवढं नाही खायचं, एक एक खा, एक एक खा. हे घे, हम्म, हे घे. हम्म,
माऊ आलं, माऊ आलं.
माऊ आला.
आणि ना जेवण झालं झालं हे काम अगोदर मी करायला घेते, कारण बऱ्याच वेळेला असं होतं की मी विसरून जाते. सो मी इथं दही लावायला घेते. रोज दहीचा डबा वगैरे मी चेंज करते आणि त्यानंतर द दूध वगैरे ओतून छान मिक्स करून ठेवून देते. फ्रीजमध्ये नाही ठेवत, बाहेरच ठेवते.
नाही यांना चावतोय. <laughs> चला तर मग जेवण झालेलं आहे, भांडी वगैरे सगळं सावरलेलं आहे, दूध गरम करून ठेवलेलं आहे. आणि विहानची अशी कंटिन्युअसली मस्ती चालू आहे, म्हणजे त्याला ओरडलं ना तरी काही तो बिलकुल पण घाबरत नाही. इकडून माऊ येते, काही येते, काही म्हणू द्या, तो बिलकुलही घाबरायला बघत नाही. सो उद्या यांच्या डब्याची वगैरे सगळी तयारी करून झालेली आहे, भांडी घासून झालेली आहेत, मटकं धुवून ठेवलेलं आहे. झोपायच्या अगोदर फक्त मटक्यामध्ये पाणी ओतते. नाही काय बस कोण मारायला लागले, डाडू मारायला लागलेत का? आणि घरामध्ये ना विहान खरं सांगायचं तर कोणालाही घाबरत नाही. मला असं वाटतं की कोणाचा एकाचा धाक असावा, पण काय करणार, विहान तरी कोणाला घाबरतच नाही आहे. आणि आता बाकीचं तरी सगळं आवरले. काल साडे अकराला झोपला होता, आता बघू आज कितीला झोपतोय. मूड तरी अजून फ्रेश आहे, झोपायचं काही एवढंही हे दिसत नाही आहे. खूप सारा खेळतो आणि मग खेळल्यानंतर थोड्या वेळानं त्याला कोमट दूध देते. कधी मूड असेल तर पितो, कधी नाही पित, त्याचं काय असं फिक्स नसतं. सो इथं याची मस्ती अशी चालूच राहणार आहे. आणि हा ब्लॉग मी आता इथंच एंड करते. आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय. विहान बाय कर सगळ्यांना. हां हो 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 बाय. हां हां.